असे काय जे कोणी विरोध करणारे असतील त्याला आम्ही असं भीक घालत नाही. थोडक्यात सांगायचं म्हणलं तर असे येत असतात, जात असतात, स्वतःच्या परिस्थितीसाठी कोणी करत असतं. छगन भुजबळ साहेब हे महाराष्ट्राचे स्ट्रॉंग नेते आहेत. तुम्ही पाहिलं असेल शिवसेनेचे बुलंद तोप होती.
बीडमध्ये समता परिषद व ओबीसी महामेळाव्याचं 17 तारखेला महामेळावा पार पडणार आहे. यामध्ये कोण कोण नेते उपस्थित राहणार आहेत, कशा प्रकारे हा मेळावा पार पडणार आहे, जे आयोजक आहेत ॲडव्होकेट जे सुभाष राऊत सर आहेत ते आपल्यासोबत आहेत. काय सांगाल, कशा प्रकारे मेळावा पार पडणार आहे आणि कोण कोण उपस्थित राहणार आहे?
अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद व सकल ओबीसी समाज यांच्या वतीने 17 तारखेला ओबीसी महाएल्गार मेळावा आपण बीड येथे छत्रपती संभाजी महाराज क्रीडांगण येथे दुपारी 4 वाजता या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या मेळाव्यासाठी आमचे नेते आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेब हे मार्गदर्शन करणार आहेत. त्याचबरोबर या जिल्ह्याचे माजी मंत्री तथा आमदार आदरणीय धनंजय मुंडे साहेब हे देखील या मेळाव्यासाठी उपस्थित राहणार आहेत. आदरणीय आमदार गोपीचंदजी पडळकर साहेब हे देखील या मेळाव्याला उपस्थित राहणार आहेत. आदरणीय प्रकाश अण्णा शेंडगे हे देखील या मेळाव्यासाठी उपस्थित राहणार आहेत. आदरणीय मुस्लिम समाजाचे नेते राष्ट्रीय अध्यक्ष ओबीसीचे शब्बीर अन्सारी साहेब हे देखील या मेळाव्यासाठी उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर आदरणीय प्राध्यापक हाके सर हे पण या मेळाव्याला हजेरी लावणार आहेत. त्याचबरोबर शिवा संघटनेचे अध्यक्ष प्राध्यापक मनोहररावजी धोंडे साहेब हे देखील या मेळाव्यासाठी येणार आहेत. असे तमाम ओबीसीतील 18 बगड जातीतील नेते या मेळाव्याला मार्गदर्शन करण्यासाठी येणार आहेत. तसेच या जिल्ह्याच्या मंत्री आदरणीय पंकजाताई मुंडे असतील, आदरणीय माजी आमदार जयदत्तजी क्षीरसागर असतील, या नेत्यांना पण आम्ही निमंत्रण दिलेलं आहे. त्यामुळं ओबीसीचा हा सगळे नेते आज या ठिकाणी व्यासपीठावर येऊन आज ओबीसीला एक मार्गदर्शन या ठिकाणी करणार आहेत सर्व नेते या ठिकाणी.
जे ओबीसी बांधव या ठिकाणी सभेसाठी येणार आहेत त्यांचे जे पूर्वनियोजन आहे ते आहे, पण त्यांच्या पार्किंगची व्यवस्था, त्यांना जेवणासाठी कशी प्रकारे व्यवस्था करण्यात आली?
निश्चितच तुम्ही पाहिलं असेल हे 2 तारखेचं गॅजेट जे लागू केलं आहे आणि त्या माध्यमातून ओबीसीमध्ये एक भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. आणि आज ओबीसी जवळपास 15, 16, 17 बांधवांनी आज स्वतःचं बलिदान या ठिकाणी दिलेलं आहे. त्यामुळं कुठंतरी भीतीचं वातावरण निर्माण झाल्यामुळं आणि हे गॅजेट रद्द करावं ही मागणी घेऊन आज ओबीसी समाज रस्त्यावर उतरलेला आहे. त्यामुळं निश्चित लाखाच्या पुढे या ठिकाणी लोक येणार आहेत. बीड जिल्ह्यातूनच येणार तर येणार आहेत, पण आजूबाजूच्या जिल्ह्यातून देखील ह्या विचार ऐकण्यासाठी, ह्या नेत्यांचे विचार ऐकण्यासाठी लोक उपस्थित राहणार आहेत. म्हणून पार्किंगची व्यवस्था असेल, आज पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून आम्ही मिटिंग घेऊन जे काही ह्या पट्ट्यातून इकडं लातूर वगैरे त्या साईडने अंबाजोगाई के ज्या पट्ट्यातून लोक येणार आहेत, सरकारी दवाखान्याच्या बॅकसाईडची जी जागा आहे तिकडे त्या त्या रोडवर त्यांना पार्किंग दिलेली आहे. आपण जे अहमदनगर रोडून जे येणार आहेत, आष्टी, पाटोदा, शिरूर या पट्ट्यातून लोक येतील त्यांना माने कॉम्प्लेक्सचा एरिया तिकडं आपण पार्किंग देतो आहे. आणि गेवराईच्या इकडून काही लोक येणार आहेत, जसं संभाजीनगर असतील, माजलगाव, गडी ह्या पट्ट्यातून जे लोक येतील त्यांना स्टेडियम, जिल्हा स्टेडियम त्या परिसरामध्ये आपण पार्किंगची व्यवस्था केलेली आहे. त्यामुळे 1 लाख 1.5 लाख लोक या ठिकाणी सहज या मेळाव्यासाठी उपस्थित राहतील. त्यामुळे लोकांची पार्किंगची व्यवस्था देखील प्रशासनाच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी करत आहोत.
ह्या ओबीसी मेळाव्याला कुठंतरी विरोध होतोय आणि छगन भुजबळ साहेबांना इथं बीडमध्ये पाय ठेवू देणार नाही असं देखील म्हटलं जातं आहे. यावर तुम्ही काय सांगाल?
कसं आहे, ओबीसी समाजाने कुठल्याही मराठा समाजाच्या नेत्याला म्हणा किंवा त्यांच्या सभेला म्हणा, कधी त्यांच्या आंदोलनाला म्हणा, कधीही विरोध केलेला नाही. संविधानिक पद्धतीने ते त्यांचे कार्यक्रम करत आहे, आम्ही आमचे मेळावे घेत आहोत. आम्ही कधी मराठा समाजाला त्याकडे विरोध केला नाही, परंतु आमच्या ताटातलं ज्यावेळेस चाललं आहे त्यावेळेस आम्हाला कुठे रस्त्यावर उतरून आपला हक्क अबाधित ठेवण्यासाठी आम्हाला हा मेळावा घेण्यात येत आहे. म्हणून तो असे काय जे कोणी विरोध करणारे असतील त्याला आम्ही असं भीक घालत नाही. थोडक्यात सांगायचं म्हणलं तर असे येत असतात, जात असतात, स्वतःच्या परिस्थितीसाठी कोणी करत असतं. छगन भुजबळ साहेब हे महाराष्ट्राचे स्ट्रॉंग नेते आहेत. तुम्ही पाहिलं असेल शिवसेनेचे बुलंद तोप होती, बाळासाहेब ठाकरेंच्या तालमीत घडलेले ते नेते आहेत. मुंबईचे महापौर होते, मुंबईचे ते आमदार होते शिवसेनेचे एकमेव. हा ढाण्या वाघ आहे आणि हे वाघ कोणाला भेटणारा नाही. या ठिकाणी ठणकावून सगळे ओबीसीचे नेते येणार आणि आपलं आपलं मार्गदर्शन या ठिकाणी लोकांना करणार ते सगळे.
ह्या ओबीसी मेळाव्यातून काय मागण्या असणार आहेत आणि पुढील नियोजन काय काय असणार आहे?
या मेळाव्यात आमची एकच प्रमुख मागणी आहे, जे 2 तारखेचं गॅजेट लागू केलं हैदराबाद गॅजेट, ते तात्काळ रद्द करण्यात यावं. कोर्टाच्या माध्यमातून आदरणीय भुजबळ साहेब ती लढाई लढतायत, सभागृहातली लढाई लढतायत. आज रस्त्यावर येऊन आम्ही, कारण की आज ओबीसी बांधव हा भयभीत झालेला आहे आणि त्यांना आधार देण्याचं काम या मेळाव्याच्या माध्यमातून आम्ही करणार आहेत. ज्या बोगस कुणबी नोंदी आज तुम्ही पाहिल्या असतील, खाडाखोड करून त्या ठिकाणी नोंदी घेतल्या जात आहेत. आणि आज ओबीसी समाजाला जर एखादं कास्ट सर्टिफिकेट काढायचं असेल तर त्याला 15-15 दिवस, महिना महिना तहसील, SDM office चकरा मारावं लागतात. परंतु ह्यांच्याकडं आज सकाळी अर्ज केला की 5 वाजता सर्टिफिकेट भेटायला लागले. मग ह्यांच्याकडे काही जादूची कांडी आहे का? म्हणजे दबावगट त्यांनी त्या पद्धतीने निर्माण केला आहे. तसाच या ठिकाणी ओबीसीला पण दबावगट निर्माण करावं लागेल आणि येणाऱ्या काळामध्ये हे गॅजेट रद्द करण्यासाठी लाखोच्या संख्येने ओबीसी बांधव या ठिकाणी उपस्थित राहणार आहे.
आपण जर पाहायला गेलं तर ॲडव्होकेट सुभाष राऊत आपल्यासोबत होते. जे हैदराबाद गॅजेट आहे ते रद्द करण्यासाठी ओबीसी समाज लाखोच्या संख्येनं बाहेर पडेल असं त्यांनी देखील म्हटलेलं आहे. आता हा मेळावा कशा प्रकारे पार पडतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार असणार आहे.
तुमच्या घरात सुद्धा लग्न सोहळा, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती कार्यक्रम किंवा मग बेबी शॉवरचा कार्यक्रम आहे का? तर मग आता चिंताच करू नका, कारण बीडमधील बार्शी रोडवरच्या हॉटेल गोल्डन चॉईसने तुमच्यासाठी आणली आहे सुंदर अशा कार्यक्रमांसाठी हॉलची व्यवस्था. त्यासोबत या ठिकाणी आहे जेवणाची सुद्धा उत्तम व्यवस्था, एसी लॉजिंगची सोय सुद्धा आहे. तर मग तुमचा सोहळा अतिशय सुंदर असा बनवण्यासाठी आणि अगदी मेमोरेबल बनवण्यासाठी आजच हॉटेल गोल्डन चॉईसला संपर्क करा आणि तुमच्या कार्यक्रमांसाठी हॉल बुकिंग करायला विसरू नका. धन्यवाद.